नमस्कार, स्वागत आहे तुमच्या SP Marathi चॅनलवरती. जर अजूनही तुम्ही SP Marathi चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. तर आज घेऊन आलो आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात खूप महत्त्वाची गोष्ट, तर ती म्हणजे जानेवारी महिन्याचा हप्ता यावेळी वाढवण्यात आलेला आहे. होय, तर तुम्हाला यावेळी पंधराशे रुपये ऐवजी थेट एकवीसशे रुपये मिळणार आहेत. चला तर याविषयी सविस्तर माहिती घेऊया. सर्वात पहिली आणि महत्त्वाची माहिती म्हणजे जानेवारीचा हा हप्ता कधीपासून मिळणार आहे. तर लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हा हप्ता उद्यापासून म्हणजेच दहा जानेवारीपर्यंत हा जमा होऊन जाईल. त्यामुळे तुमचं बँक खातं हे वेळोवेळी तपासा आणि खात्यात पैसे जमा झाले की नाही याची खात्री करून घ्या. तर यासाठी काही अटी वगैरे आहे की नाही हे जाणून घेऊया. पहिली अट अशी आहे की सहाव्या हप्त्याचे पंधराशे रुपये आधीच तुमच्या खात्यात जमा झालेले असायला हवेत. जर हा हप्ता मिळालेला नसेल तर पुढील हप्त्याचा लाभ घेता येणार नाही. दुसरी अट म्हणजे लाभार्थ्यांचं नाव हे ऑनलाईन रेशन कार्डवर नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचं जे नाव आहे ते ऑनलाईन रेशन कार्डवर असायला हवं. जर तुमचं नाव अद्याप रेशन कार्डवर नसेल तर त्वरित तुमचं नाव हे रेशन कार्डवर नोंदवा. तर रेशन कार्ड संदर्भात आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. तुम्हाला माहितीच असेल की यासाठी एकतीस डिसेंबरची ही शेवटची मुदत होती. मात्र आता या मुदतीला मार्चपर्यंत वाढवण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे तुम्ही अजूनही ration card E K Y C केलेली नसेल तर ते लवकरात लवकर करून घ्या. ही ई के वाय सी अद्ययावत करण्यासाठी जवळच्या सेवा केंद्राला भेट द्या किंवा ऑनलाईन पोर्टलवरून ई के वाय सी पूर्ण करा. यासाठी तुमच्या आधार कार्ड आणि रेशन कार्डची माहिती तुमच्याजवळ असायला हवी. आता बँक खात्याविषयी जरा बोलूया, कारण तुमचं बँक खातं हे ॲक्टिव्ह असणं खूपच गरजेचं आहे. लाभार्थ्यांचं बँक खाते आधार कार्डशी लिंक असणं आवश्यक आहे. इतकंच नाही तर खात्यात किमान शिल्लक रक्कम असणं देखील गरजेचं आहे. काही वेळा खातं डिॲक्टिव्ह असल्यामुळे किंवा शिल्लक रक्कम नसल्यामुळे हप्ता जमा होत नाही. म्हणून तुमचं बँक खाते व्यवस्थित कार्यरत ठेवा आणि वेळोवेळी त्याची पडताळणी करून. महिला लाभार्थ्यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तुमचं ई के वाय सी त्वरित पूर्ण करा. तुमचं बँक खाते अपडेट ठेवा आणि त्यात किमान शिल्लक रक्कम असणं गरजेचं आहे. तसेच ऑनलाईन रेशन कार्डवर तुमचं नाव आहे की नाही हे तपासून घ्या. तर शेवटी एक महत्त्वाचा सल्ला देऊ इच्छितो. सरकारी योजनांचा लाभ वेळेवर घेण्यासाठी तुमचं रेशन कार्ड, आधार कार्ड आणि बँक खाते हे नेहमी चालू किंवा अद्ययावत ठेवा. नवीन योजनांची माहिती वेळोवेळी मिळण्यासाठी अधिकृत सरकारी पोर्टलवर नजर ठेवा आणि अर्ज वेळेवर करा. लाडकी बहीण योजना ही महिलांच्या सशक्तीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेचा लाभ घेऊन तुमचं आयुष्य अधिक सुरक्षित आणि आनंदी बनवा. आणि आजच आपल्या कागदपत्रांची पडताळणी करा, तुमचं ई के वाय सी पूर्ण करा आणि बँक खातं तपासा. सरकारी मदतीचा योग्य वापर करून तुमचं जीवन अधिक समृद्ध करा. धन्यवाद. आपण पुढील माहितीसाठी भेटत राहू. तोपर्यंत सुरक्षित राहा, सजग राहा.